नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी. JP'S रांगोळी आणि बरंच काहीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मला एका ठिकाणी काही पोळ्या आणि बटाट्याची बिना कांदा लसणाची भाजी द्यायची होती. त्याच्यासाठी मी मसाला तयार करून घेतला. आधी पाववाटी शेंगदाणे घेतले छान भाजून, पाववाटी खोबरं घेतलं आहे किसून, ते पण आता छान भाजून घेते आहे. त्याच्यानंतर त्याच्यात एक चमचा तेल टाकून कढीपत्ता पाच सहा पानं परतवून घेतलेली आहेत. भाजी होत असेपर्यंत तुम्ही बघू शकता मस्त निसर्ग दिसतोय बाहेरून, छान वातावरण झालेलं आहे. जेव्हा आपल्याला कांदा लसूण कुठल्या भाजीत वापरायचा नसतो तेव्हा छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा भाजीमध्ये, म्हणजे खूप छान चव येते त्याला. कढीपत्ताही परतवून झालेला आहे. आता हे सगळं वाटण एका मिक्सर मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. आता त्याच्यात एक छोटी मिरची आणि आल्याचे तुकडे टाकलेले आहेत आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. ह्याला जास्त मऊ असं वाटायचं नाही. कढईत तेल तापत ठेवलेलं होतं. तेल तापल्यावर मोहरी टाकली आहे आणि छान मोहरी तडतडली की त्याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा तिखट टाकलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो टाकला आहे. आता छान परतवून घेऊयात. आता ह्याच्यात घरी केलेला एक चमचाभर पावभाजी मसाला टाकलेला आहे, दोन चमचे धणेपूड टाकलेली आहे, ते छान परतवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी घरी केलेला काळा मसाला टाकलेला आहे. जेव्हा मला कांदा लसूण वगैरे वापरायचं नसतं तेव्हा हा मसाला मी करून ठेवत असते, तोही एक दोन चमचे टाकलेला आहे. आता हा जो वाटण आपण केलं होतं ते वाटण त्याच्यात टाकलेलं आहे आणि छान परतवून घेतलेलं आहे. छान मस्त वास येतो भाजताना, मसाला भाजताना. तुम्ही पाहू शकता छान मसाला भाजला गेला आहे. आता ह्याच्यात चिरलेले बटाटे टाकले. बटाटे जवळपास सात ते आठ बटाटे होते, ते बारीक चिरून घेतलेले आहे.
बटाटे शिजेपर्यंत जेवढं लागतं तेवढं पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ सगळ्यात शेवटी घातलेलं आहे. तर भाजी छान शिजत आलेली आहे, तुम्ही पाहताय. याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे. माझ्या रेसिपीज, माझी भाजी, माझी रांगोळी वगैरे तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्ही बघताय मस्त भाजी झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.